मौजे मा महामुलकरवाडी गट नंबर अठ्ठावन्न दोन्ही बाजूला जे गेट होतं ते जाबदार यांनी स्वतःहून गेट काढलेलं आहे आणि जे काही बाबळीचे काठे होते ते दोन्ही अर्जदार आणि जाबदार यांनी एकत्रित मिळून व्यवस्थित रस्ता खुला केलेला आहे. कुठल्याही प्रकारचं नुकसान नाही. अगदी शांततेत आणि व्यवस्थितरित्या रस्ता पूर्णपणे मोकळा झालेला आहे.
यापुढे अशी कुठली घटना किंवा वादवाद होऊ नये म्हणून आपण काही खबरदारी घेणार प्रशासनाच्या?
प्रशासन नेहमीच खबरदारी घेत असते, पण स्थानिक पातळीवर ग्रामस्थांनीच सामंजस्यप्रमाणे दोघांनी बसून हा विषय शक्यतो त्यांच्या स्तरावर मिटवला तर अशा बाबी पुढे जाणार नाहीत. म्हणजे कुठल्याही कायदेशीर प्रक्रियेत जाण्याची आवश्यकता
किती वर्षाचा हा विषय पेंडिंग होता?
नाही. सध्या कसं आहे, हा तहसीलदारांनी आदेश दिला आहे, त्या आदेशात तसं काही नमूद केलेलं नाही, त्यामुळे आदेशाची फक्त अंमलबजावणी करण्यासाठी आम्ही इथं आलो.
तर पुन्हा जर हा रस्ता अडवला तर पुन्हा पुढची काय कारवाई राहील?
नाही, असं काय होणार नाही. जबाबदारांनी स्वतःहून ते मान्य केलेलं आहे, रस्ता ते अडवणार नाही. फक्त शक्यतो गावकऱ्यांनी जाता येता त्यांचे जे काय वस्तू आहेत त्याचं नुकसान होऊ नये याची त्यांनी दक्षता घ्यावी.
दोघांना समज.
दोघांनाही तशी समज दिलेली आहे, प्रशासनामार्फत पण तसं त्यांना सूचित केलं जातं.
बाबासाहेब विश्वासराव साळेकर या परिसरातील शेतकरी, राहणार मामुलकरवाडी, तालुका जावली. हा रस्ता पूर् पूर्वांपार वहिवाटीचा ब्रिटिशकालीन नकाशामध्ये नोंद असलेला हा रस्ता या ठिकाणी या शेतकऱ्यांनी या ठिकाणी अडवला. त्या संदर्भात आम्ही पहिल्यांदा तंटामुक्तीच्या माध्यमातून वाद मिटवण्याचा प्रयत्न केला. तर नंतर आम्ही पोलीस स्टेशनला सुद्धा या संदर्भात तक्रार अर्ज दाखल केला. तेथील अधिकाऱ्यांनी सूचना केल्या की तुम्ही अशा पद्धतीचं गेट वगैरे लावू नका, काढून टाका. परंतु ते आ न ऐकता न ऐकल्यामुळे अखेर आम्ही कायदेशीर मार्गाने न्याय मिळवण्याच्या दृष्टिकोनातून मान्य तहसीलदार जावली यांच्याकडे मामलेदार कोर्ट ॲक्ट एकोणीसशे सहा कलम पाच अन्वये तक्रार अर्ज दाखल केला. त्या ठिकाणी हा सुनावणीच्या दरम्यान आवश्यक सर्व कागदपत्रे पुरावे त्या ठिकाणी सादर केले. तहसीलदार साहेबांनी सुद्धा या ठिकाणी येऊन स्थळ पाहणी केलेली होती आणि त्या स्थळ पाहणी आणि सा सादर केलेली कागदपत्रांच्या पुराव्याच्या आधारे तहसीलदार साहेबांनी हा रस्ता खुला करण्याचे आदेश जारी केले आणि मंडल अधिकाऱ्यांना मंडल अधिकाऱ्यांनी आज या ठिकाणी आपली सर्व कारवाई पार पडलेली आहे. जवळजवळ जून महिन्यापासून हा रस्ता आज या ठिकाणी खुला झालेला आहे. पहिल्यांदा मी या ठिकाणी कोणताही वादविवाद न करता संबंधितांनी स्वतःहून रस्ता खुला करून दिला, त्याबद्दल त्यांचे आपल्या चॅनलच्या माध्यमातून आभार मानतो आणि आजपासून आमच्याकडूनही त्यांना कोणत्या पद्धतीचा त्रास होणार नाही ही या ठिकाणी मी ग्वाही देतो.